भारतात रस्त्याने प्रवास करत असताना अनेक ठिकाणी रेल्वे लेव्हल क्रॉसिंग करावं लागतं. त्यात दोन प्रकार आहेत. काही ठिकाणी रेल्वे फाटकावरती कर्मचारी असणे आणि काही ठिकाणी रेल्वे फाटकावरती कर्मचारी नाहीत, अशी सर्व ठिकाणी असणारी परिस्थिती आहे. असे रेल्वे क्रॉसिंग किती आहेत तर जवळजवळ 9000. या सर्व ठिकाणी 2014च्या अगोदर अपघात होऊन 7500 जणांना मृत्युमुखी व्हावं लागलं. आदरणीय पंतप्रधानांचं या सर्व गोष्टीकडे लक्ष वेधलं गेलं आणि त्यांनी 2014 पासून या 9000 लेवल रेल्वेच्या ज्या क्रॉसिंग्स आहेत यामध्ये कर्मचाऱ्यांची नेमणूक करायचं ठरवलं. गेल्या 5 वर्षामध्ये प्रत्येक वर्षी 1900 कर्मचारी या रेल्वे क्रॉसिंग्सवरती नियुक्त करायला सुरुवात केली आणि आता सर्व रेल्वे क्रॉसिंग्सवरती कर्मचारी नियुक्त झालेत. याचा परिणाम असा झाला की आज एकही अपघात या रेल्वे क्रॉसिंगवरती होत नाही आहे. हीच तर आहे मोदी मॅजिक.